आम्ही वाघिवली, तालुका shahpur, जिल्हा ठाणे इथे आलेले आहोत. हा रस्ता बनतो, तर रस्ता बनवणारा जो ठेकेदार आहे त्यांनी कुठलाही खोदलेला नाही आहे बघा, आणि तशीच खडी टाकलेली आहे, त्याच्यावर माल टाकला आहे, कुठलाही पाणी मारलेला याच्यावर दिसत नाही आहे. आणि मोठ्या प्रमाणात हा पैशाचा दुरुपयोग, आपल्या शासनाचा पैशाचा दुरुपयोग इथे केला जात आहे. तरी ठेकेदार यांनी चांगलं काम केलं पाहिजे, याच्यावर लेदर टाकलं पाहिजे आणि व्यवस्थित चांगला रस्ता टिकेल असं त्यांनी केला पाहिजे, परंतु असं काय होताना दिसत नाही. तरी मी आमदार साहेबांना shahpurच्या विनंती करतो की त्यांनी स्वतः याच्यावर लक्ष घालावं आणि हा रस्ता लोकांसाठी चांगला बनावा ही विनंती.